नमस्कार. महाराष्ट्राच्या राजकारणाचा पुरता खेळ खंडोबा होऊन तर आता बसलेलाच आहे, पण कुणाच्या राजकारणासाठी समाजासमाजात दुही निर्माण करण्याचं जे काही कारस्थान सुरू आहे त्यामुळं महाराष्ट्राचं आणि समाजाचं प्रचंड नुकसान होताना दिसत आहे. अहो, सगळ्या जाती धर्माचे लोक आपसात गुण्या गोविंदानं नांदत आहेत हो, एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होत आहेत. अलीकडं मात्र या सगळ्या जिव्हाळ्याला, सगळ्या आपलेपणाला हे ग्रहण लागताना दिसू लागलं आहे. अहो, कुणी कोणाच्या दुकानात जायचं हे देखील जात पाहून ठरवलं जाऊ लागलं आहे. हे अचानक नवीनच काय घडू लागलं आहे महाराष्ट्रात? या राजकारणामुळं माणसा माणसात तर अंतर पडू लागलेलं आहे आणि समाजाला हाच मोठा धोका निर्माण झालेला आहे. जाती धर्माच्या वाटणीशिवाय राजकारण करताच येत नाही की काय, असं चित्र गेल्या काही वर्षापासून महाराष्ट्रात आता आपण पाहतो आहोत. अहो, नुकतंच उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री निवासस्थानाच्या बाहेर काही मुस्लिम व्यक्तींनी घोषणाबाजी केली. तसं पाहिलं तर हिंदुत्वाचा पुरस्कार करणाऱ्या शिवसेनेची मुस्लिमांची कधीही जवळीक नव्हती. तसं पाहिलं तर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे देखील मुस्लिमांच्या विरोधात नव्हते. या देशात राहून जे मुस्लिम पाकिस्तानचे गोडवे गातात त्यांना माननीय बाळासाहेबांचा विरोध होता. मुस्लिम मात्र शिवसेनेला मतदान करीतही नव्हते. आता मात्र ती परिस्थिती बदललेली आहे आणि निवडणुकामधून ती दिसूनही आली आहे. उद्धव ठाकरे यांची शिवसेना ही आता मवाळ झाली आहे आणि मुस्लिम मतं देखील शिवसेनेकडे वळालेली आहेत. मुस्लिमांचा द्वेष खऱ्या अर्थानं महाराष्ट्रात आणि देशात कोण करीत आहे याची जाणीव आता या मुस्लिम बांधवांना देखील झालेली आहे. हे सगळं चित्र बदललं गेल्यामुळं राजकारणातील एक गट असा अस्वस्थच आहे आणि त्यातून काही मुस्लिम व्यक्तींनी उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री बाहेर घोषणा देण्याचा एक फार्स केला. घोषणाबाजी करणारे मुस्लिम हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जवळचे असणारे लोक आहेत असा आरोप शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी केला. केवळ हा आरोप केला नाही त्यांनी, आरोप करून केवळ थांबले नाहीत, अहो त्यांनी फोटोच दाखवले आणि म्हणाले हे घ्या पुरावे. मातोश्री निवासस्थानाच्या बाहेर मुस्लिम समाजाच्या संघटनांनी जोरदार आंदोलन केलं होतं. वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकावर उद्धव ठाकरेंची भूमिका काय असा सवाल विचारत मुस्लिम संघटनेच्या कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या विरोधात घोषणाबाजी केली. आता यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मातोश्री बाहेर आंदोलन करणाऱ्या मुस्लिम आंदोलकांची थेट कुंडलीच बाहेर काढली आहे.
Sanjay Raut काय म्हणाले पहा. जे लोक मातोश्री बाहेर आंदोलन करीत होते हे सगळे सुपारी गँगचे मेंबर आहेत. मातोश्री बाहेर आंदोलन करणारे लोक हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे लोक होते. मातोश्री बाहेर दंगा करणारे अकबर सय्यद हे मुख्यमंत्र्यासोबत आहेत. हे पहा, हे लोक गुन्हेगार आहेत. सध्या राजकारणात सुपारीचा मोठा बिझनेस सुरू आहे असं म्हणत संजय राऊत यांनी मातोश्री बाहेर आंदोलन करणाऱ्या आंदोलकांचे मुख्यमंत्र्यासोबतचे फोटोच माध्यमांना दाखवले. संजय राऊत म्हणाले, हे आंदोलक शिंदे यांची भाडोत्री होते. या सुपारी बाबांचे खेळ वर्षा बंगल्यावर, मंत्रालयाचा 6वा मजला आणि ठाण्यातून चालतात. मातोश्रीच्या बाहेर 10-20 लोक आले आणि घोषणाबाजी करून गेले. काहीही कारण नव्हते. अद्याप वक्फ कायदा किंवा या बिलातील सुधारणा याबाबत पार्लमेंटमध्ये चर्चाही होणं बाकी आहे. त्याआधीच मुंबईतले आणि महाराष्ट्रातले वातावरण खराब करण्यासाठी मिंधे गटाच्या लोकांनी मातोश्रीवर काही मुस्लिम समाजाचे लोक पाठवले. हे सगळे मुख्यमंत्र्यांच्या बरोबर आहेत आणि सगळे त्याचे भाडोत्री आहेत. बाकी सगळे मुसलमान बांधव महाविकास आघाडीच्या बाजूनच आहेत, उद्धव ठाकरे यांच्या पाठीशीच आहेत, असा हल्ला बोल देखील संजय राऊत यांनी याबाबत सगळं बोलताना केला. मातोश्रीच्या बाहेर घोषणाबाजी केलेले हे सगळे सुपारी गँगची माणसं आहेत. या सगळ्यांचे नेते अहमद शहा अब्दाली आहेत. आता संजय राऊत कोणाला अहमद शहा आणि अब्दाली म्हणतात हे महाराष्ट्राला माहीत आहेच, वेगळं सांगण्याची गरज नाही. हा शब्द आता प्रचलित आणि प्रसिद्धही झालेला आहे. अहमद शहा अब्दाली महाराष्ट्रात मराठी माणसात भांडणं लावण्याचं काम करीत आहेत. अहो, हिंमत असेल तर महाराष्ट्र लुटणाऱ्या अहमद शहा अब्दालीला आव्हान द्यायची भाषा करा, असं आव्हान आता संजय राऊत यांनी यावेळेला बोलताना केलं, ज्यावेळेला त्यांनी याचे पुरावेही दिले समोर. राजकारण काही असो, पण त्यासाठी आता मुस्लिम समाजाचा वापर अशा पद्धतीनं करणं सुरू झालं असेल तर महाराष्ट्रासाठी मात्र ही धोक्याची घंटा ठरेल. अहो, राजकारण करीत राहावं, पण समाजात गुण्या गोविंदानं राहणाऱ्या जाती धर्मात विष तरी पसरवू नका ना. अहो, लोकांना इथं दोन वेळच्या जेवणाची भ्रांत आहे, त्यांना ते कसं मिळवायची याची चिंता आहे, त्यांची मुलं बाळं सांभाळायची चिंता आहे. अहो, त्यांना वेगळ्या वाटेवर कशाला नेता आहे? एवढीच अपेक्षा आपणही करू शकतो ना. शेवटी राजकारण आणि सत्तेसाठी काही वाटेल ते सुरू असतं, आत्ताही सुरू आहे. हे तर आणखी आगामी 2-3 महिन्यामध्ये तर अत्यंत धक्कादायक गोष्टी पाहायला मिळण्याची देखील भीती आहे.
जाती धर्मात विभागणी करणाऱ्या राजकारण्याबद्दल तुम्ही कुणाला दोष द्याल हो मित्रांनो? कॉमेंट बॉक्समध्ये जरूर व्यक्त व्हा. आपण अजून चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.